मोठ्या साईजसाठी जर समोरचा गळा लहान असेल तर आपण तो किती घ्यायचा, कटोरीच्या गळ्याची रुंदी किती घ्यायची, मोंढ्याची उंची किती घ्यायची. तर या ठिकाणी सहा इंचचा गळा आहे आणि कस्टमरची साईज जास्त आहे, चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. तर चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी इथं फक्त सहा इंच गळा जो आहे, तर मी पूर्ण जी मोंढ्याची उंची आहे ती चार इंच कटिंग केलेली आहेत, म्हणजे शिवून आपली तीन इंच येईल. आणि जो कटोरीचा गोलवा आकार आहे समोरच्या गळ्याचा, तर ती फक्त तीसुद्धा मी इथं चार इंच घेतलेली आहेत आणि ती शिवूनसुद्धा तीन इंच येईल, म्हणजे दोन्ही बाजूला आपली अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन ही ठेवायचीच आहे. आता या गळ्याला कटोरीचा जो गळा आहे समोरचा, याला आकार दिलेला नाही, तो पूर्ण चार इंच आहे. आपण त्याला जो गोल आकार शेप दिला आपण कटोरी स्टिच करून, तर तो गळा आपला तीन इंच होणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटोरीची कटिंग करायची आहे गळ्याची आणि मोंढ्याच्या उंचीची सुद्धा.